हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर शुभ सकाळ सर्वांना. तर हा व्हिडिओ आहे तो सोमवारचा आहे आणि सोमवारपासून ते शनिवारपर्यंत आपलं नेहमी स्कूल चालू, म्हणजे सगळं आपलं डेली रुटीन चालूच असतं. तर आता त्याचप्रमाणे मी म्हटलं आज सकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत जे काही माझं रुटीन आहे ना ते तुमच्यापर्यंत शेअर करावं. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्ही बघितलं की मी पाच वाजताचा अलाराम लावला. खरं म्हणजे ना मला पाच वाजता किंवा चार वाजता सणसूद असेल तर मी चार वाजतासुद्धा उठते, पण मला ना उठण्यासाठी खरं म्हणजे अलारामची जरासुद्धा गरज लागत नाही. मला आपोआप रात्री व्यवस्थित जाग असते आणि मी झोपेत, माझी एक सवय आहे, मी झोपेतसुद्धा जागी असतात ना, एक असतं सारखंच घड्याळाकडे लक्ष असतं, उठायचं असतं, त्याच्यामुळे मग झोप येत नाही.
साधकांच्या चिंतनात.
तर आता मी सकाळी पाच वाजता अलाराम लावला तर ते कसं उठायचं वगैरे मी त्याच्यावर व्हिडिओ पूर्ण बघेल. जर तुम्हाला आहे ना हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर मी नक्कीच माझं रुटीन मी कसं करते, मी कशी उठण्यासाठी प्रयत्न करत असते किंवा नाही उठलं उठायला झालं तर कसं उठायचं हे सगळं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. तर सगळी माहितीसुद्धा देईल. पण आता मी पाच वाजता उठले, अलाराम तर मी बंद केला आणि त्याच्यानंतर आंघोळ केली. सर्वात आधी आहे ना मला आंघोळ करायला लागते. आंघोळ केल्याशिवाय ना कुठल्याच कामाला मी हात लावत नाही. तर आंघोळ केल्यानंतर स पाण्याचं म्हणजे मटका भरला आणि त्याच्यानंतर जे काही सगळं साफसफाई असतं ना, गॅस वगैरे तो रात्री स्वच्छ साफ करूनच घेते. पण मी त्याच्यानंतर तुम्ही बघितलं साफ गॅस पूर्ण क्लीन केला व्यवस्थित, कारण रात्रभर झुरळं वगैरे फिरतात. कितीही काळजी घेतली म्हटलं ना तरी पण झुरळं ते असतात. आपण रात्री झोपलेलो असतो तर त्याच्यामुळं हे सगळं सकाळी उठल्यावर थोडासा हात फिरवायचा. तर मी आता हात फिरवून छान क्लीन केला. त्याच्यानंतर चहा ठेवला आणि चहा ठेवला त्याच्या आधी तुम्ही बघितलं मी गरम पाणी, कोमट पाणी किंवा लिंबू पाणी हे घेत असते. सकाळी उठल्याबरोबर लिंबू पाणी नाही जमलं ना तुम्हाला तरी कोमट पाणी तरी नक्की प्या किंवा हळद पाण्यामध्ये टाकून तुम्ही नुसतंच पाणी पिलं ना तरी चांगलं असतं आपल्या आरोग्यासाठी. तर माझं खूप मी एक आवर्जून तुम्हाला सांगेल की तुम्ही हे नक्की करा ताई, माझ्या मैत्रिणींना सांगेल. आणि जर कोमट पाणी, लिंबू आणि मध घेतलं ना तर इतका छान फरक पडतो ना आपल्या फिटनेससाठी, तर भरपूर छान आहे आरोग्यासाठी. आणि एक मला सांगावंसं वाटते की सकाळी लवकर उठून व्यायाम किंवा तुम्ही योगासन करा, अर्धा तास जरी केला ना तरी खूप चांगलं.
चांगलं आहे.
त्याच्यानंतर बघितलं आता मी फूड प्रोसेसमध्ये पीठ मळून घेतलं, एकीकडे चहा माझा झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता मी भेंडीची भाजी बनवणार आहे. तर म्हटलं सगळ्यांना आवडते तर एकच भाजी बनवावी म्हणून भेंडीची भाजी बनवते आणि पोहेसुद्धा बनवते. तर तर कधी कधी ना कुठल्या गोष्टींची सकाळी दुसऱ्या दिवशी काय लागेल, काय कुठली भाजी बनवायची, तर हे सगळी तयारी मी करून ठेवतच असते. पण आता भेंडी मी अचानक माझं ठरलं, त्याच्यामुळे मी भेंडीची भाजी करणार म्हटल्यावर मी भेंडी त्याचवेळी आता चिरून घेते, नाहीतर मग सगळे आदल्या दिवशी तयारी करून घेते. तर आता तुम्ही बघितलं छान लसूण तेलामध्ये टाकलेला आहे आणि हिरव्या मिरच्या टाकून छान अशी सिंपलच भेंडी केलेली आहे. तशीच भेंडी खूप छान लागते आणि घरामध्ये तशी आवडते. आणि आता मी पोहे एकीकडे भिजत ठेवले होते, आपले पोहे छान भिजवलेत आणि पोहेसुद्धा आता करून घेतलेत. तर सकाळी कधी कधी आहे ना मी दोघांनासुद्धा, आर्या आहे ना चपाती भाजी खाते आणि ते चपातीबरोबर भाजी नाही खात, नुसतीच चहा चपाती खात असतात. आर्याने जर जेव्हा बोलेल ना, तिला खावंसं वाटेल की पोहे बनवायचे किंवा उपमा इडली, तर मग आम्ही दर रविवारी तर आपला नाश्ता असतोच, पण असं इतर वारीसुद्धा खावंसं वाटलं तर मग मी बनवत असते, नाहीतर मग कधी कधी चपाती भाजी वगैरेच खात असतात नाश्त्याला. तर आता माझे छान पोहे झालेत. आणि देवपूजा मेन म्हणजे मी लवकर कधी करत असते, जेव्हा आपले सणवार असतात तेव्हा, किंवा आर्याला जर सुट्टी असेल तर देवपूजा मी लवकरच आटपत असते, नाहीतर त्यांना पण सवय आहे लवकर उठायची. तर आर्याचे पप्पा लवकर उठून ना देवपूजा करत असतात. म्हणजे कुलदेवताचा नारळ आम्ही ठेवतो ना तांब्यातलं, त्या कलशातलं पाणी तुळशीमध्ये ओतणार, पंती लावणार, दिवाबत्ती करणार, पूजा करणार, हे त्यांचं नेहमीची त्यांची पूजा ते त्यांच्याप्रमाणे करत असतात. आणि माझी जी पूजा असते तर मग मी घाईच्या कामात करत नाही, ते निवांत छान देवपूजा धुवून वगैरे स्वच्छ करायची असेल ना तर आर्या गेल्यावरच करत असते, ना ते इतर वेळी सुट्टी असेल तर मग मी लवकर करत असते. तर आता पोहे छान रेडी झालेले आहेत आणि त्या दोघांनासुद्धा मी नाश्ता दिला आहे. आणि आता एकीकडे मी तवा ठेवला आहे, चपात्या करून घेते. तर तसं बघायला गेलं ना तर आमच्या घरामध्ये हेच फॉलो करतात की जे आंघोळ केल्यानंतरच सगळ्या घराच्या कामाला किंवा जेवणाला हात लावतात. तर काही काही जणं ताई आपल्या मैत्रिणी म्हणजे जॉबला असतात, त्यांना काही जमत नाही असं रुटीन वगैरे करायला, व्यवस्थित ह्या रुटीननी करायला. त्यामुळे ह्या बिझी शेड्यूलमध्ये माझ्या ताई कोणी ऑफिसला जात असेल किंवा घरामध्ये कोणा ताईंचं मैत्रिणींचं लहान मूल असेल तर त्या लहान मुलांमुळेसुद्धा घरात सगळं काही ॲडजस्ट करावं लागतं आणि ते बघून सगळं ॲडजस्ट करून कामं करावं लागतात. तर त्यांना मी हेच सांगेल की लवकर पहाटे उठून कामं केली ना तर लवकर होतील. तर आपापल्या सोयीनुसार आपण क- सगळं काही कामं घरातली करत असतो. तर असो, तर आता आहे ना सकाळी सकाळी पहाटे उठल्याबरोबर घरात अंगण झाडणं, घर घरात झाडलोट करणं, दरिंद्री जाते त्याच्यामुळे. कधीही ना घरात पारुसं काहीच ठेवायचं नाही. सकाळी उठल्याबरोबर निदान बाकीचे कामं नाही पण झाडू नक्की मारा, कारण झाडू पारुसं कधी सगळं आपण केरकचरा काढतो ना तर आपल्या घरातली तेवढीच दरिंद्री बाहेर जाते, निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि घरात छान पॉझिटिव्हिटी येते.
आता हे झालं घरातलं. आता आर्याचं सगळं तयारी झाली आहे आणि आर्याला आता दूध हळद टाकून देते. नेहमीच तिला मी देत असते. तर आता बघा तिच्यासाठी मी आहे ना बदामसुद्धा भिजत घातलेले असतात रात्रीचे, म्हणजे ठरल्याप्रमाणे मी तिला बदाम देतच असते, कारण तिला ती सवयच लावलेली आहे. आणि इथे एकीकडे तुम्ही बघितलं मी छान चपात्या करून घेतल्यात, भाजी तयार झाली आहे आणि सगळी भांडी आहे ना सगळी घासून घेते मी. लागली सगळे हातोहात घासून घेतले ना म्हणजे पसारासुद्धा होत नाही. त्याच्यानंतर तिचा डब्बा भरून घेतला आणि तिला ती गेल्यानंतरच आता मी सगळे लादी वगैरे पुसणार आहे, सगळं करणार आहे. टाईम झाला, आर्या गेली साडेआठला, टिफिन वगैरे ती घेऊन जाते. तर त्याच्यानंतर दुपारी आल्यावर जेवत नाही, तर ती आणि आर्याचे पप्पा तिला घेऊन गेले. तर आता ते दोघे गेल्यानंतरच माझ्या घरातली कामं मी सगळे आटपत असते. म्हणजे आता हे बघा मी सगळं बेडशीट मला बदलायची होती, बेडशीट सगळी बदलली, चेंज केली. त्याच्यानंतर जे कपडे होते मशीनला लावायचे ते मशीनला टाकले आणि जे धुवायचे असतात ते मी बाजूलाच ठेवते. सफेद वगैरे व्हाईट कलर असेल ना आलाचे कपडे बाजूला ठेवत असते आणि बाकीचे कपडे मशीनला लावलेत. तर मशीनला कपडे लावल्यानंतर आता लादी वगैरे छान पुसून घेते. तर लादी आणि उंबरठा सगळं व्यवस्थित, बाहेरचं अंगण छान साफ करून झाल्यानंतरच मी देवपूजेला लागते, कारण देव स्वच्छ वगैरे धुवून घ्यायचे असेल ना तर मग उशीर लागतो. त्याच्यामुळे मग मी सकाळी घाईघाईच्या कामामध्ये देवपूजेचं कामं करत नाही. निवांत सगळं कामं झाल्यावरच व्यवस्थित देवपूजेला मला टाईम लागतो, त्याच्यामुळे मग देवपूजा करत असते. तर आता सकाळ सकाळ पहाटे मी सगळं अंगण वगैरे साफ करत असते, पण आत पावसामुळं मग आता बाहेर कशी रांगोळीसुद्धा काढायला मिळत नाही आणि सगळं उंबरठ्यावर पाणी येत असल्यामुळे मग ती रांगोळी काढली जरी असली ना तरी सगळी धुवून जाते. आणि स रात्रभर पाऊस पडतो त्याच्यामुळे उंबरठ्यावर माती वगैरे होत असते ना, त्याच्यामुळे दोन तीन वेळा तरी सतत पाणी मारून छान स्वच्छ करावं लागतं अंगण. तर त्याच्यामुळे मी पावसात रांगोळी काढत नाही. आणि आता छान अशी उंबरठ्यावर हळद कुंकू लावून कापूर लावून अशी पूजा मी नेहमीसारखी करून घेते.
पक्ष्यांचा आवाज बघा खूप छान वाटतो आणि खरंच ऐकावं असं वाटतं ना, सकाळ सकाळी शांत आणि छान वाटतो आवाज मला पक्ष्यांचा. आणि ते म्हणजे पाहू पहाटे पहाटे तो खूप छान येतो. कधी मी वरती पहाटे पहाटे ना तुम्हाला मी टेरेसवरून एक दिवस दाखवेल. ते खूप छान असं सुंदर वातावरण असतं आणि खूप छान व्ह्यू दिसतो सकाळ सकाळ पहाटे. तर कधीतरी मी ते तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. पण नक्कीच मला जर हा तुम्हाला व्हिडिओ माझं डेलीचं रुटीन आवडलं असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी अजून तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये की जेणेकरून सकाळी लवकर कसं उठावं, लवकर उठण्याचे काय फायदे असतात आणि त्याचा नक्कीच व्हिडिओ बनवेल आणि सगळं काही तुमच्यापर्यंत शेअर करेल. तर छान माझी देवपूजा झाली आणि सकाळ सकाळ देवाची गाणी ऐकायला खूप छान वाटतं आणि कामं करायलासुद्धा छान वाटतात. त्याच्यामुळे दे टी व्हीवर मी गाणी लावूनच ठेवत असते. तर तर सगळी कामं झालेली आहेत, कपडेसुद्धा वाळत घातलेले आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता दहा वाजून दहा मिनटं झालेली आहेत. आपली कामं झालेली आहेत आणि जे सकाळी नॉनस्टॉप चालू असतं तर चालूच असतं. मेन म्हणजे आर्या गेली ना कॉलेजला तर मग मी फटाफट कामं करते. ती असेपर्यंत म्हणजे सगळं टिफिन वगैरे करावं लागतं, टिफिन द्यायचं, मग तिला खायला द्यायचं, त्याच्यात मग सगळा वेळ पहिला तिची कामं करते आणि त्याच्यानंतर लादी पुसणे व बाकीचे सगळी कामं, देवपूजा वगैरे होत असते. पण एक सांगायचं म्हणजे झाडू आहे ना पहिला उठल्याबरोबर मारायचा असतो किंवा म्हणजे असं सांगायचं आहे मला की एक आपण पारुस कधी ठेवायचं नाही, उठल्याबरोबर पहिला केरकचरा घरात झाडू मारलाच पाहिजे. त्याच्यामुळं आपल्या घरातली दरिद्री जाते आणि जी काही दरिद्री पनवती असते ती निघून जाते. त्याच्यामुळे पारुसा झाडू कधीही पहिला मारा, लादी हवं तर नंतर पुसली तरीसुद्धा चालते. पण आता एकदमच सकाळी जर कोणाला असं घाई नसेल किंवा अर्जंट काही काम नसेल तर झाडू, लादी ही सगळी कामं आपली सकाळी लवकर आटपली तर चांगलंच आहे. आणि त्यात आता उंबरठ्याची पूजा, हळदी कुंकू लावून उंबरठ्याची पूजा ही करणं महत्त्वाचं असतं. तर ही सगळी कामं माझी झालेली आहेत. हे रुटीन असते हे तुमच्याबरोबर मी शेअर केलं. आणि त्याचबरोबर आता ह्याच्यानंतरचं जे काय काम असतं ते माझं थोडंसं मी एडिटिंगचं काम असतं ते करत असते आणि व्हिडिओ अपलोड करते. त्याच्यानंतर जेवते. आपलं हे दिवसभराचं रुटीनच असतं ठरलेलं. तर तर चला, कसं वाटलं हा व्हिडिओ आणि हे जे माझं रुटीन मी तुम्हाला दाखवलं तर हे कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.